हा, इकडून करा, इकडून करा.
अरे, काय काम करायला तुम्ही? दुपारचे 2 वाजले तरी एवढी फुटिंग झालीच नाही तुम्हाला. पटापट काम करा, हात उचला लवकर. अ भाऊ, अरे तू काय मोबाईल पाहिला काय? काम गिम लोक करायला, तुला काम नाही करायचं? ओ मालक, याचे 600 रुपये दे बरं. हे पैसे घे आणि घरी जा. उद्यापासून कामाला नको येऊ. तुझ्यासारखे माणसं आम्हाला नाही पाहिजेत. जा घरी. अहो सुपरवायझर साहेब, असे माणसाला कशाला नसावं तुम्ही कामाला? नुसता मोबाईल पाहू लागले ते. उद्यापासून त्याला आणू नका बरं तुम्ही.
अहो, मला माहीतच नाही ते कोण होतं. भंटल होतं, गेलं पळून.
अहो मालक, तर आपले तर 600 रुपये फुकटच गेले होता.
मला काय माहित नाही, ते पैसे घेऊन ये ना.